बाळांनो, आता आपण आज इंग्रजी चौदाखडी तयार करायला शिकणार आहे. ठीक आहे. पहिल्यांदा आपण काय करूया, क ची चौदाखडी करूया. ठीक आहे. आता बघा, क मराठी अक्षर क, एक क मराठी अक्षर क लिहिलंय आपण. त्याच्यासाठी क साठी इंग्रजी अक्षर कोणता आहे रे? के. Very good. आता क ला आपल्याला आ जोडायचंय. क ला आ जोडल्यावर काय तयार होतो? का. तसं इंग्रजीमध्ये आपल्याला का लिहायचं असेल तर केच्या के ला काय जोडलं पाहिजे? ए, के ए. छान. आता आपल्याला क ला ई जोडायचंय. की काय तयार होतो शब्द? की.
की.
तेव्हा इंग्रजीमध्ये जर की लिहायचं असेल तर आपल्याला काय लिहिलं पाहिजे?
के I.
के I. आता आपल्याला क ला ई जोडायचं आहे. क ला काय जोडायचं आहे? ई. क ला ई जर जोडलं तर काय शब्द तयार होतो?
की.
अक्षर काय तयार होतं?
की.
की. तर इंग्रजीमध्ये की लिहायचं असेल तर आपल्याला काय करायला पाहिजे?
के ई ई.
के ई ई. ओके. आता क ला आपल्याला उ जोडायचंय. क ला उ जोडल्यावर काय तयार होतो शब्द? अक्षर काय तयार होतं? कु.
कु.
तसं आपल्याला आता इंग्रजीमध्ये क ला उ जोडायचं असेल तर काय तयार होतं?
यू.
के यू, कु. ओके. आता आपल्याला क ला उ जोडायचंय. क ला उ जोडल्यावर काय तयार होतो? कु. तसं आपल्याला क ला इंग्रजीमध्ये क ला उ जोडायचंय. काय लिहावं लागेल आपल्याला? के ओ ओ.
K O O.
आता क ला आपल्याला ऐ जोडायचंय. क ला आपल्याला ऐ जोडायचंय. क ला ऐ जोडल्यावर काय तयार होतं? कै. नाही, क ला ऐ नाही, क ला हा ए जोडायचंय फक्त. ए ऐ नाही तर काय जोडायचंय? ए. क ला ए जोडल्यावर काय तयार होतं? के. तसं आपल्याला इंग्रजीमध्ये क ला जर ए जोडायचं असेल तर काय लिहावं लागेल? के आणि ई.
ई.
आता मरा आपल्याला मराठीमध्ये क ला ॲ जोडायचंय. काय तयार होईल? क्या.
क्या.
इंग्रजीमध्ये जर क्या लिहायचं असेल तर के ए. आता मराठीमध्ये आपल्याला क ला ऐ जोडायचंय. काय तयार होईल? कै.
कै.
तसं इंग्रजीमध्ये जर कै लिहायचं असेल तर काय लिहावं लागेल? के ए आय.
के ए I.
आता आपल्याला क ला ओ जोडायचंय. क ला ओ जोडला तर काय तयार होतो?
को.
को. तसं मराठीमध्ये को, तसं इंग्रजीमध्ये को लिहायचं असेल तर काय लिहावं लागेल? के ओ.
ओ.
आता आपल्याला मराठीमध्ये क ला अ जोडायचंय. क ला अ जोडल्यावर काय तयार होईल?
क.
हा, अ जोडायचं की नाही आपल्याला? अ जोडल्यावर काय तयार होईल? क्वा.
क.
तसं इंग्रजीमध्ये क्वा लिहायचं असेल तर काय लिहावं लागेल? के ए ओ.
ए ओ.
आता आपल्याला क ला औ जोडायचंय. क ला औ जोडल्यावर काय तयार होईल? कौ.
क.
तसं इंग्रजीमध्ये क ला औ जोडायचं असेल तर काय लिहावं लागेल? के ए यू.
U.
आता क ला अम जोडायचंय. क ला अम जोडायचं असेल तर काय तयार होईल? कम. कम कम. त्यासाठी काय लागेल? के ए एन किंवा के A M.
A M.
आता आपल्याला क ला आहा जोडायचंय तर काय तयार होईल? क हा.
क
त्यासाठी इंग्रजीमध्ये काय येईल?
K A S.
के A H. छान. आता ही आपली क ची चौदाखडी तयार झाली. आता याच्यापासून आपण छोटे छोटे एक दोन ते पाच शब्द तयार करून पाहूया. ठीक आहे. आता बघा, एक शब्द आपल्याला तयार करायला येतोय का बघा. समीक्षा इकडे. आता हे बघ, कोमल हा शब्द तू आम्हाला तयार करून दाखव इंग्रजीमध्ये. लिही बघू.
K O
को साठी काय येणार?
K O
के ओ. छान. म साठी
M A
M
A आणि ल साठी L.
L.
L
छान. Clap for him. One two three start. झकास क्लॅप. गिव्ह हर झकास क्लॅप. सुंदर, बढिया, झकास. चल देवांश इकडे. देवांश चल. देवांश, आता तू एक छोटासा सोपा शब्द तयार कर. ठीक आहे. आता कोणता तयार करशील? कैलास. कैलास लिह. चल, हे बघ, मी इथे तुला कैलास लिहून देतो. तू काय करायचं ते इंग्रजीमध्ये लिहून दाखवायचं आपल्याला. ओके. कै ला स. चल लिही बघू इंग्रजीमध्ये हा शब्द.
K A I कै.
कै साठी K I. Okay,
ला साठी एल ए ला.
yes, correct.
स साठी S.
Very good. Give him झकास क्लॅप. सुंदर, झकास, छान, व्हेरी गुड. आता हे दोन शब्द तयार झाले की नाही? आता श्रेयस. श्रेयस इकडे. श्रेयस एक शब्द तयार करशील की नाही? श्रेयस, तू कोणता शब्द तयार करशील? हे पुस्तक शब्द आणि इकडे आता. ठीक आहे. आता श्रेयस एक शब्द सोपा तयार करशील. ठीक आहे. श्रेयस, आता आपण शब्द सांगूया की श्रेयस कोणता सांगूया? कुमार. कुमार. तर लिहे कुमार शब्द.
K U
Very good,
M
good,
A R.
very good. Give him झकास क्लॅप. सुंदर, बढिया, झकास, very good. Go your place. चला दुर्वा इकडे. दुर्वा, आता दुर्वाला एक नाव सांगूया आपण, आहे की नाही? दुर्वा इकडे. दुर्वाला सोपं सांगूया, सोपं. दुर्वा इकडे बघ. चल बस खाली. आता दुर्वा काय शब्द तयार करायचं माहितीये का? अं, केदार. केदार. चला तयार करा.
के साठी के ई.
Very good.
दा साठी
D
D
small small काढा, कॅपिटल नाही काढायचं मध्येच, आहे की नाही? हा, K E D.
A.
Very good.
आणि आर साठी R.
Very good. Give her झकास क्लॅप. सुंदर, बढिया, झकास. Very good. आता कोण राहिले? रुद्र इकडे. रुद्र, चल रुद्र इकडे. रुद्रला आपण सोपा शब्द सांगूया. रुद्र इकडे. रुद्र, आता बघा, का का काका हा शब्द इंग्रजीतले. चल.
के.
का साठी काय लिहायचं इथं बघा.
के.
ए.
ए.
हा, व्हेरी गुड. आणि ह्या का साठी सुद्धा काय लिहायला लागणार?
के.
के ए. काय शब्द झाला? काका. Very good. Go give give him झकास क्लॅप. सुंदर, बढिया, झकास. आता पुढं पुढं आता श्रावणी. श्रावणी, कम here. श्रावणीला एक शब्द देऊ आपण. हा, श्रावणीला सोपा. श्रावणी, तयार करशील शब्द?
हो.
छान. आता बघा, श्रावणीला कोणता देऊया?
क कमला.
हा, क म ला. Very good. चला लिहा.
K
A
A M L M A L A.
A M A. Very good. Give her झकास क्लॅप. सुंदर, बढिया, झकास. आता आपल्याला आदर्श आहे की नाही, आदर्श आपल्याला पुढचा शब्द तयार करून दाखवतोय हा. आदर्श, गो. आदर्श, कोणता शब्द लिहितोयस तू? तुझ्या आवडीचा सांग बघू, किंवा तुम्हाला कोणता सुचतंय का, कुठला सांगूया त्याला शब्द? काजल लिहा. काजल शब्द तयार करून दाखवा.
काला के ए जला जे ए काज L.
Very good. Give him झकास क्लॅप. सुंदर, बढिया, झकास. Very good.